प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. प्रिय क्रांती मित्र हो, मी भीम पॅन्थर राजेश गवळी आपल्या सर्वांच्या भीम पॅन्थर या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो आणि आपल्या सर्वांना क्रांतिकारी जय भीम करतो. बाबासाहेबांच्या नातवाला पाडलं म्हणून सत्कार. होय, बाबासाहेबांच्या नातवाला पाडलं म्हणून सत्कार ह्याच विषयाच्या संदर्भात आज आपण व्हिडिओ बनवतो. क्रांती मित्रांनो, सध्या आंबेडकरी मुवमेंटला चारी बाजूनं शत्रूनं घेरलंय असून स्वाभिमानी पायावर उभी असलेली आंबेडकरी मुवमेंट उद्ध्वस्त करण्यासाठी या शत्रूनं आंबेडकरी समाजातल्याच दीड दमडीच्या फुटकळ नालायक दलालांना हाताशी धरून बुद्धिभेद करण्याचा प्रयत्न सुरू केला आहे. जणू काही आंबेडकरी मुवमेंट नेस्तनाबूत करण्याची सुपारी ह्या दलालांना दिली की काय, अशा आविर्भावात हे दलाल वागताना दिसत आहे. महाविकास आघाडी जिंकली याचा ऊर भरून आनंद साजरा करत असताना आंबेडकरी विचारांचा एक सुद्धा खासदार महाराष्ट्रातून निवडून गेला नाही याचे दुःख मात्र या लोकांना झालं नाही. उलट पक्षी वंचित बहुजन आघाडीच्या रूपानं स्वाभिमानी लढा उभा राहत असताना संसदीय राजकारणात वंचित बहुजन आघाडीचा दारुण पराभव झाल्यानंतर ह्या दलालांना आनंदाच्या उकळ्या फुटल्या. जिकडं तिकडं हे दलाल बेभान होऊन आनंद व्यक्त करत बेगाने शादी में दलाल दिवाना अशीच परिस्थिती निर्माण झाली. <clears throat> बरं, ह्या गुलामांची दीड दमडी इतकी अवकात महाविकास आघाडीच्या दारात नाही. निवडणूक होती तोपर्यंत संविधान धोक्यात आहे असं बेंबीच्या देठापासून बोंबलत सुटलेल्या महाविकास आघाडीचे आता डोळे फुटलेत काय? ऐन पावसाच्या तोंडावर मुंबईच्या पवई भागात जय भीमनगरच्या आमच्या झोपड्या तोडल्या. त्या तोडलेल्या झोपड्या महाविकास आघाडीला दिसल्या नाहीत का? आमच्या माय बहिणींचा आक्रोश महाविकास आघाडीला ऐकायला गेला नाही का? एक आमच्या वर्षाताई गायकवाड सोडल्या तर बाकी महाविकास आघाडीचे किती लोक तिथं गेले? उठ सूट कोणत्याही मुद्द्यावर बोलणारे संजय राऊत आमच्या दुखण्यावर, आमच्या वेदनांवर गप्प का राहतात? महाविकास आघाडीच्या त्यातल्या त्यात काँग्रेस या जळत्या घराची गुलामी करणाऱ्या गुलामांना यातून काही बोध घेता येईल का? काँग्रेसच्या सतरंजा उचलणारे आमच्यातलेच आता तुम्ही आमच्या प्रश्नावर बोलत का नाही, लढत का नाही, असा काँग्रेसमधील आपल्या मालकाला जाब विचारणार आहे काय? अर्थात असा जाब विचारण्याची हिंमत गुलामांमध्ये नसते. गुलामांचे काम फक्त मालकाची गुलामी करणं इतकंच राहतं. असो, गुलामांना त्यांची त्यांची दीड दमडीची फडतूस गुलामी लखलाभ असो. मानवी स्वराज्याचे महान संस्थापक, तमाम लोकशाहीवाद्यांच्या रक्तात पेटलेले महामानव, विश्ववंदनीय विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी या आधीच जाहीरपणे सांगितलं होतं की काँग्रेस हे जळतं घर आहे. युगप्रवर्तक, युगपुरुष, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या ह्या त्रिकाला बाधित सत्य असणाऱ्या वाक्याची वारंवार प्रचिती आम्हाला ठाई ठाई येत असतानाही आम्ही कपाळ करंटे मात्र यातून योग्य तो बोध घेत नाही. या देशात सरकार काँग्रेसचे असो की भारतीय जनता पक्षाचे असो किंवा अन्य कोणत्याही पक्षाचे असो, आमच्यावर रोजच्या रोज अत्याचार होत असतात. आमच्या माय बहिणींच्या इब्रतीला हात घातला जातो, आमच्या तरण्या भांड पोरांना कापल्या जातं, मारल्या जातंय. रोजच्या रोज आमच्या रक्ताची रक्तपंचमी खेळल्या जाते, आमच्या जगण्याचीच होळी केल्या जात आहे. आमचा शत्रू आम्हाला माहीत असूनही आम्ही मात्र आमच्या शत्रूच्या हातचे बाहुले बनलो आहोत. आज भलेही स्वतःला आंबेडकरी पक्षाचे नेते म्हणून घेणारे रामदास आठवले, जोगेंद्र कवाडे हे जरी इतर पक्षांबरोबर गेले असले तरी बाबासाहेबांचे नातू ॲडव्होकेट प्रकाशजी तथा बाळासाहेब आंबेडकर आमच्या सोबत आहे, समाजासोबत आहे. हीच आमच्यासाठी जमेची बाजू असून ही आमची ताकद आहे, हेच आमचे बळ आहे. आज कोणत्याही प्रकारची साधन सामग्री, साधन संपत्ती नसतानाही प्रस्थापित शक्तींच्या विरोधात प्रकाशजी आंबेडकरांनी स्वाभिमानी आंबेडकरी लढा उभा केला. वंचित बहुजन आघाडीच्या रूपानं आंबेडकरी जनतेला एक सशक्त पर्याय दिला. भीक नको सत्तेची, सत्ता हवी हक्काची, असा गगनभेदी स्वाभिमानी नारा ज्यावेळी वंचितांनी लावला तेव्हा प्रस्थापितांच्या सिंहासनाला हादरा बसला, वर्चस्वाला धक्का बसला, एकाधिकारशाहीला सुरुंग लागला, नात्या गोत्याच्या राजकारणाला धोका निर्माण झाला, जातीपातीच्या राजकारणाला शह बसला आणि इथूनच सुरू झाली वंचितला बदनाम करण्याची महामोहीम. वंचित घटक जर सत्तेच्या खुर्चीवर गेला तर मात्र आपले काही खरं नाही हे लक्षात आल्यानंतर वंचितांचे राजकारणच मोडीत काढायचा गनिमी कावा आखल्या गेला.
चंद्रकांत हंडोरे ह्या नेत्याला कर्तबगार असतानाही मंत्री म्हणून हंडोरे यांनी ऐतिहासिक कामगिरी करूनही ज्या काँग्रेसनं राज्यात मंत्रिपद नाकारलं, इतकंच नव्हे तर ह्या चंद्रकांत हंडोरेंना पद्धतशीरपणे विधान परिषदेमध्ये पराभूत केलं. त्यास चंद्रकांत हंडोरे यांना ऐन लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर राज्यसभेत घेतलं. हा डाव वंचितला कमकुवत करण्यासाठी आखला गेला होता, पण तरीही वंचित राजकीय दृष्ट्या कमकुवत होत नाही, संपत नाही हे लक्षात आल्यानंतर मात्र संपूर्ण निवडणुकीमध्ये बाबासाहेबांचे संविधान धोक्यात आहे असा भावनिक प्रचार करून स्वतःची राजकीय पोळी भाजून घेतली. एकीकडे ॲडव्होकेट प्रकाशजी आंबेडकर भारतीय जनता पक्षाच्या विरोधात उघडपणे नाव घेऊन लढत असताना काँग्रेस मात्र नरेंद्र मोदी यांचे नाव घ्यायला सुद्धा घाबरत होती आणि काँग्रेसची लढाई एका अदृश्य शक्ती विरुद्ध आहे अशी बोटचेपी भूमिका स्वतः काँग्रेसचे सर्वे सर्वा राहुलजी गांधी हे घेत होते. सन्माननीय राहुलजी गांधींबद्दल आमच्या मनात प्रचंड आदर आहे. राहुल गांधी हे सभ्य राजकारणी आहे, शालीन राजकारणी आहे, उच्च विद्या विभूषित राजकारणी आहे, त्यांच्याबद्दल आमच्या मनात आदर आहे. परंतु राहुल गांधी यांनी अशी बोटचेपी भूमिका घेतली हे मात्र सध्या कोणालाही नाकारता येणार नाही. या भारतीय जनता पक्षाला हरवण्यासाठी स्वतः प्रकाशजी आंबेडकरांनी सर्वात आधी उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेबरोबर मैत्री केली, युती केली. त्यातून त्यांनी पुढं महाविकास आघाडीकडे मैत्रीचा हात पुढं केला. पण भारतीय जनता पक्षाबरोबर छुपी युती असणाऱ्या महाविकास आघाडीने ॲडव्होकेट प्रकाशजी आंबेडकरांनी महाविकास आघाडीतून बाहेर पडावं म्हणून प्रकाशजी आंबेडकरांना मजबूर केलं. हे असं मी म्हणत नसून स्वतः संजय राऊत यांनी म्हटल्याचे गगनभेदीकार अनिल थत्ते यांनी जाहीरपणे एका व्हिडिओमध्ये म्हटलं आहे. अनिल थत्ते यांचा दावा खरा की खोटा हे मला माहीत नाही, पण अनिल थत्ते म्हणतात ते खरं असू शकतं, कारण रोजच्या रोज कोणत्याही मुद्द्यावर बोलणारे संजय राऊत ह्या अनिल थत्ते यांच्या व्हिडिओवर मात्र मूग गिळून गप्प आहेत. अर्थात महाविकास आघाडीतून प्रकाशजी आंबेडकरांना बाहेर पडण्यासाठी महाविकास आघाडीनेच मजबूर केलं, हा दावा खरा ठरतो. असं असलं तरी प्रकाशजी आंबेडकरांनी मात्र भारतीय जनता पक्षाच्या पराभवासाठी महाविकास आघाडीला सुमारे 7 ठिकाणी जाहीर पाठिंबा व्यक्त केला. त्या बदल्यात काँग्रेसनं बाबासाहेबांच्या नातवाचा विश्वासघात करत गद्दारी केली. अकोला मतदारसंघात अभय पाटील या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या माणसाला प्रकाशजी आंबेडकरांच्या विरोधामध्ये काँग्रेसनं उभं केलं, असं मी नाही तर महाराष्ट्रातली जनता म्हणत आहे. इतकंच नव्हे तर ज्या अभय पाटलामुळे प्रकाशजी आंबेडकरांचा पराभव होऊन भारतीय जनता पक्ष उमेदवार निवडून आला भारतीय जनता पक्षाचा, त्या अभय पाटलांचा जाहीर सत्कार काँग्रेसी प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी केला. याचा अर्थ ज्याने बाबासाहेबांच्या नातवाचा पराभव केला अशा पाटलांचा जाहीर सत्कार काँग्रेसने केला असं मी नाही, जनता म्हणत आहे. ॲडव्होकेट प्रकाशजी आंबेडकरांच्या पराभवाला कारणीभूत असणाऱ्या अभय पाटील यांचा जाहीर सत्कार करून काँग्रेसनं आंबेडकरी जनतेच्या, महाराष्ट्रातील जनतेच्या जखमेवर मीठ टाकले असून आंबेडकरांच्या पराभवाचा राक्षसी आनंद काँग्रेसनं केला आहे. भविष्यात काँग्रेसला कोणत्याही परिस्थितीमध्ये माफी नाही अशा संतप्त प्रतिक्रिया संपूर्ण राज्यात ऐकायला मिळत आहे. काँग्रेसच्या ह्या कृतीचा जाहीर निषेध करणारा असंख्य पोस्ट सोशल मीडियावर सध्या व्हायरल होत आहे. हा काँग्रेसचा आंबेडकर द्वेष आहे. ते कालही आंबेडकरांचा द्वेष करत होते, ते आजही आंबेडकरांचा द्वेष करतात, अशा पद्धतीच्या पोस्ट सध्या सोशल मीडियावर पाहायला मिळत आहे. अर्थात गांधी नेहरूंच्या नावावर मतं मिळत नाही म्हणून बाबासाहेबांचे संविधान धोक्यात आहे असा अपप्रचार करून बाबासाहेबांच्या नावावर काँग्रेसनं लोकसभेत मतं मिळवली, पण त्यांचा हा खोटेपणा सिद्ध झाला असून आता 4 महिन्यानंतर महाराष्ट्रात विधानसभेच्या निवडणुका होतील तेव्हा मात्र महाराष्ट्रातली जनता हसणार नाही. मग तेव्हा काँग्रेस कोणत्या मुद्द्यावर मतं मागेल असा सवाल महाराष्ट्रातली जनता विचारताना दिसत आहे. क्रांती मित्रांनो, भारतीय जनता पक्षाचे सरकार तिसऱ्यांदा केंद्रात स्थापन झाले, त्याला कारणीभूत तेलुगू देसम पक्षाचे चंद्राबाबू नायडू किंवा जनता दल युनायटेडचे नितीश कुमार नसून काँग्रेसच्या छुप्या मदतीमुळेच भारतीय जनता पक्ष आणि त्यांची NDA आघाडी आज सत्तेवर आहे. छत्तीसगड, गुजरात आणि मध्य प्रदेश मध्ये लोकसभेच्या सुमारे 66 जागा असून तिथं काँग्रेस विरुद्ध भारतीय जनता पक्ष अशी थेट लढत झाली. तिथं दखल घेण्यायोग्य असा कोणताही प्रादेशिक पक्ष लढत नव्हता. असं असतानाही तिथं 66 पैकी जवळजवळ सर्वच्या सर्व जागा भारतीय जनता पक्ष जिंकते आणि केवळ 2 जागा काँग्रेसला मिळतात. याचा अर्थ काय? संपूर्ण देशात भाजपा विरोधी लाट असताना फक्त जिथं प्रादेशिक पक्ष लढत नव्हते अशा छत्तीसगड, गुजरात व मध्य प्रदेशमध्ये ही लाट नव्हती काय? या 3 राज्यात संविधानाला मानणारे भारतीय लोक राहत नव्हते काय? पश्चिम बंगालमध्ये काँग्रेसनं ममता बॅनर्जी यांच्या तृणमूल काँग्रेस सोबतची युती का तोडली? काँग्रेसच्या भारतीय जनता पार्टी धार्जिण्या राजकारणामुळे भाजपाचे तिथं 15-16 खासदार पश्चिम बंगालमध्ये निवडून आले, हे सत्य नाही का?
ओरिसामध्ये काँग्रेसमुळं तिथं भारतीय जनता पक्षाला न भूतो असा फायदा झाला, हे सत्य नाकारून चालेल काय? याचा अर्थ एवढाच आहे की काँग्रेस आणि भारतीय जनता पक्ष हे दोघंही एकच आहे, एकाच माळेचे मणी आहेत. मान्यवर कांशीरामजी साहेबांच्या शब्दात सांगायचे झाले तर काँग्रेस व भारतीय जनता पक्ष म्हणजे एक सापनाथ आहे तर दुसरा नागनाथ आहे, दोघंही विषारी आहेत. भारतीय जनता पक्ष आणि काँग्रेसचे जगाला दाखवण्यासाठी फक्त नाव वेगवेगळे आहे. ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर म्हणतात तेच अंतिम सत्य असून त्यांना केवळ बहुजनांची मतं हवी होती, आणखी काही नाही. इंडिया आघाडीला संसदेमध्ये स्वतंत्र बहुजनांचे नेतृत्वच नको होते. त्यांनी बाबासाहेब आंबेडकरांचा वापर केला आणि आमचे तत्वज्ञान हायजॅक केले. हे तेच पक्ष आहेत ज्यांनी सर्वात आधी राज्यघटनेची, संविधानाची पायमल्ली केली आणि भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाखालील NDA 1 आणि NDA 2 जेव्हा संविधानात सुधारणा करत होते तेव्हा यांनी त्यावर अतिशय पद्धतशीरपणे मौन बाळगले होते आणि मवाळ हिंदुत्वाचे पांघरून घेतले होते. या पक्षांना बहुजनांच्या मतांचा वापर करून आपला वाडा वाचवायचा आहे आणि तो नव्यानं बांधायचा होता आणि ते त्यांनी केलं. आंबेडकर पुढे म्हणतात की ह्या निवडणूक प्रक्रियेमध्ये बहुजनांनी स्वतःचे स्वतंत्र राजकीय नेतृत्व उभं करण्याची आणि त्यांना संसदेमध्ये पाठवण्याची संधी गमावली आहे. आमचा लढा नेहमी संविधानाच्या रक्षणासाठी राहिला आहे, किंबहुना हेच आमचे तत्वज्ञान आणि विचारधारा आहे. बहुजन मतदारांना हे किती वेळा मूर्ख बनवणार? खरंच यांनी बहुजन मतदारांना मूर्ख बनवून धोका दिला नाही का, असे प्रश्नही त्यांनी उपस्थित केले आहेत. जर ह्या पक्षांना संविधान जिवंत ठेवायचे होते, जिवंत ठेवायचे असले, सामाजिक दृष्ट्या वंचित आणि शोषितांसाठी लढायचे असते तर वंचित बहुजन आघाडी स्थापन करण्याची गरज पडली नसती. तसेच बाबासाहेबांनी स्वतंत्र मजूर पक्ष, शेड्यूल कास्ट फेडरेशन किंवा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाची स्थापना केली नसती, असं म्हणत प्रकाशजी आंबेडकर म्हणतात की आमच्या ताकदीचा स्रोत जय फुले, जय सावित्री, जय शाहू, जय भीम आहे. वंचितांच्या न्याय हक्काचा आणि संविधान रक्षणाचा आमचा लढा सुरूच राहणार आहे. आगामी काळात आम्ही मोठ्या ताकदीनं आणि विश्वासानं जनतेच्या पाठिंब्यावर भरारी घेऊ, पुनरागमन करू, असा आशावाद प्रकाश आंबेडकर व्यक्त करतात. नमो बुद्धाय.
प्रिय क्रांतिमित्र हो, भीम पॅंथर या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.